या मंडळी, चुलीवरची खरपूस भाजलेली भाकरी खायला. जवळजवळ 17-18 वर्ष आईकडे ते गाडगं होतं छोटंसं असं, आणि इतकी छान ते मिरची त्यांनी रगडायची. आणि भेळीमध्ये ठेचा जर मिक्स केला ना, ज्यांना तिखट आवडतं कधीतरी करून बघा, इतका रुचकर चवदार ती भेळ लागती ना.
ते काय
आणि भाकरीसोबत खायला असा झणझणीत ठेचा बनवायचा आहे. त्या भाकरी आता बनवून झालेल्या आहेत. आत्ता आपल्याला करायचं आहे हिरव्या मिरचीचा ठेचा आणि भरपूर असा लसूण घालायचा आहे, जेणेकरून त्याची चव एकदम वेगळी लागते. भारी लागतो बाजरीच्या भाकरीसोबत हिरव्या मिरचीचा ठेचा. या मंडळी, चुलीवरची खरपूस भाजलेली भाकरी खायला आणि सोबतीला मस्त असा ठेचा बनवणार आहे आज, चुलीवरच तव्यावरचा ठेचा. आणि काय झालंय, खूप गरम होतंय घरात, म्हटलं चला आज अंगणामध्ये चूल मांडू आणि भाकरी करू. चुलीवरची भाकरी खायला किती रुचकर लागती. असं आहे आमचं मळ्यातलं जीवन. भरपूर असा लसूण घातलाय आणि आपल्या मिरच्या आता मस्त अशा तळून झाल्यात. लसूण ओला असल्यामुळे थोडासा वेळ लागेल. मिरच्या आणि लसूण भाजून झालेत. आता आपण याला खाली घेऊ आणि नंतर मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. आणि आत्ता आपण याच्यावर मीठ घालूयात चवीपुरतं. आणि याला आता तांब्याने मस्त असा रगडून घ्यायचा बरं का.
आणि मंडळी, खरं सांगा, ठेचा भाकरी आवडतो की नाही? म्हणजे ठेचा आणि भाकरी न आवडणारा माणूस शोधून सापडणार नाही. अगदी शिळी भाकरी आणि ठेचा तर एक नंबर बेत. तर बघा, आपला ठेचा आता झालेला आहे. याला वेगळं काहीच करायचं नाही, काय फक्त मीठ, मिरची, लसूण. तुम्हाला जर जास्त तिखट नसेल आवडत तर थोडेसे नाही म्हणून तुम्ही शेंगदाणे पण टाकू शकता, पण आम्हाला तर असंच आवडतं बाबा. आम्ही हा ठेचा भेळीत सुद्धा वापरतो. म्हणजे भेळीत जर टाकलं ना, मस्त भेळ लागते, एकदम टेस्टी, चवच वेगळी लागते. कधीतरी करून बघा तुम्ही आणि मग कमेंट्स करा. आणि ठेचा आणि भाकरी न आवडणारा माणूस मला नाही वाटत महाराष्ट्रात सापडेल. तर जवळजवळ 17-18 वर्ष आईकडे ते गाडगं होतं छोटंसं असं, आणि इतकी छान ते मिरची त्यांनी रगडायची ना, ती त्याची चवच वेगळी. कारण जुन्या पद्धतीचं जुनी लोकं गाडग्याने हे ठेचा रगडायचे आणि ते गाडग्यातच भरून ठेवायचे आणि नारळाची करवंटी त्याच्यावर ते झाकण असायचं. म्हणजे मी शाळेत असताना म्हणजे तिथं आजूबाजूचे जे लोकं होते, जे गाववाले होते, कारण वडील सर्व्हिसला असल्यामुळं आम्ही परगावातच लहानाचे मोठे झालेलो आहे. आणि मग तिथले ते प्रॉपर लोकं, तिथल्या म्हाताऱ्या त्या अशा तव्यावर ठेचा बनवायच्या, गाडग्यात भरून ठेवायच्या आणि त्याच्यावरती नारळाची करवंटी अशी गोल, तर त्याच्यात ते त्याचं झाकण असायचं आणि ते असं ठेचा ते बनवताना आठवण होती. असा तांब्यानी रगडायचा त्याला, कारण मिक्सरलाही तो बारीक होतो, पण त्याची चव जी आहे ना ती बदललेली असती. खरं तर आमच्याकडे एक असं मडकं होतं छोटंसं, पण ते फुटून गेलं. जवळजवळ 17-18 वर्ष ते मडकं आईने जपून ठेवलं होतं. पण जेवणात रंगत वाढवणारी हिरव्या मिरचीचा ठेचा, अगदी कालवण नसू द्या, भाजी नसू द्या, काही नसू द्या, फक्त ठेचा असू द्या, तरी कित्येक लोकांना तर जेवणात रोज लागतोच. आम्ही तरी कधीतरीच बनवतो. आता आपल्या घरच्याच मिरच्या आहेत म्हटलं चला ताज्या ताज्या मिरचीचा ठेचा खाण्यात मजाच वेगळी. हे बघा किती छान झाला आहे आणि भरपूर असा लसूण घातलेला आहे, त्याच्यामुळं भारीच लागणार. आणि अशी बाजरीची भाकरी आणि असा ठेचा. या मंडळी शिळी भाकरी आणि हिरव्या मिरचीचा ठेचा खायला.
रात्रीचं अंगणामध्ये जेवायला किती भारी वाटतं की नाही. आज आमच्याकडे काय काय मेनू आहे जेवणात ते आता इथं ठेवायचं काम चालू आहे. पोरी आणू आणू ठेवू राहिल्यात. आणि मळ्यामध्ये असं अंगणात बसून रात्रीचं, ते पण उन्हाळ्यात हवेशीर एकदम भारी वाटतं आणि जेवणसुद्धा खूप छान जातं. बाजरीची भाकरी, मग ठेचा असो, भाजी कुठली असो, पण ती अगदी रुचकर चवदारच लागती.
घ्या ना त्याच्यातून, काय पाहत बसली.
बघा मस्त हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा,
धरा भाकर.
गावाकडची भेळ. आणि गावाकडची म्हणजे गावाकडचीच असती, पण ती कालच्या जत्रेतली आहे. आणि भेळीमध्ये ठेचा जर मिक्स केला ना, ज्यांना तिखट आवडतं कधीतरी करून बघा, इतका रुचकर चवदार ती भेळ लागती ना.
ते काय
आणि कसं आहे बाजरीच्या भाकरीसोबत लय भारी जेवण.
काळे
पेपर आहे ते म्हणे यांना काय भांडी नाही का काय?
पेपर. त्याला काय होतं, आपण गावाकडचे आहेत.
तिला दे.
भाऊ बसलाय तसाच बघा पेपरवर, त्याला काय दम निघा त्याला ठेचा. अगं बाय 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 बाय, ठेचा म्हणजे एक नंबर.
जीवन की प्राणी
जीव का प्राण. अगदी एकटा म्हणलं तरी एवढा ठेचा खाऊन टाकीन तो. हा, त्याला एवढा ठेचा आवडतोय.